मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय की अहिल्याने परितोषला आणि दिशाला घरामध्ये घेतलेलं नसतं, त्यामुळे तो परितोष ठाम मांडून तिथेच घरासमोर बसलेला असतो आणि प्रीतम अहिल्याला म्हणत असतो की परितोष दामिनी काकूचा भाचा असला म्हणून काय त्याचा अधिकार नाही आहे आपल्या घरावर, आणि तुम्हाला माहिती आहे ना ती कुठल्या थराला जाऊ शकते ती. तेव्हा अहिल्या म्हणते की प्रीतम अरे पण परितोषचे आपल्या किर्लोस्कर कुटुंबावरती खूप उपकार आहेत, त्याला असं वागणूक देणं बरोबर नाही. तर इकडे दिशाने गाडीतून बेशुद्ध होण्याची पावडर आणलेली असते आणि ती त्या पिण्याच्या पाण्याच्या बाटलीमध्ये टाकते आणि ते पाणी घेऊन परितोषकडे जाते आणि त्याला म्हणते की परीश्वर हे घ्या, थोडंसं पाणी प्या, तुम्हाला जरा बरं वाटेल. आणि परितोषी तो पाणी पितो आणि त्यानंतर त्याला चक्कर यायल्यासारखं होतं आणि तो चक्कर येऊन पडतो आणि दिशा ओरडायला लागते, परीश्वर काय झालं तुम्हाला, कोणी आहे का, प्लीज हेल्प करा, असं ती ओरडत असते आणि हे सगळं आतमध्ये ऐकायला गेलेलं असतं. तेव्हा आईला म्हणते की काय झालं कोणाला, म्हणून ते सगळेजण त्याच्याकडे धावत येतात. तर दिशाने आता घरामध्ये जाण्यासाठी प्लॅन केलेला असतो असं आपल्याला पाहायला भेटते. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.